देशातली अनरेस्ट ज्या नेत्याला कळत नाही तो नेता ह्या देशाला अंधारात ढकलून जात असतो, तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे.
दिल्लीच्या सीमेवर शेतकऱ्यांचं आंदोलन जोर पकडत असताना भाजपच्या नेत्या suryakanta patil यांनी आपल्याच सरकारला घरचा आहेर दिलाय. शेतकऱ्यांचं आंदोलन, वकिलांचं आंदोलन ही आंदोलनं देशातल्या अस्वस्थतेची प्रतीकं असल्याचं त्यांनी म्हटलंय. नांदेडमध्ये पत्रकारांच्या सत्कार सोहळ्यात त्या बोलत होत्या.
पण जसा एकही नवरा आपल्या बायकोला घाबरत नाही तसा एकही राजकीय पक्ष किंवा राज्यकर्ता शेतकऱ्याला घाबरत नाही. कारण त्याला एक माहीत आहे की हा शेतकरी एकत्र कधीच येऊ शकत नाही, एकसंध मोर्चा काढू शकत नाही. पण धारूरकर, त्या शंभू बॉर्डरला जाऊन बघा, त्या शंभू बॉर्डरच्या किळ्याच्या वाटेवरती लाखो शेतकरी तिथे दिल्लीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतायत. दिल्लीच्या जंतर मंतरवरती 2000 वकील लोक संप आणि मोर्चे काढतायत. काळ्या कोटातला माणूस संपावर जातो, हा इतिहास आहे. म्हणजे ही अनरेस्ट आहे. मला एकच सांगायचं आहे, आपण विद्वान आहात, मी आपल्या कुठेही पोहोचू शकत नाही. देशातली अनरेस्ट ज्या नेत्याला कळत नाही तो नेता ह्या देशाला अंधारात ढकलून जात असतो, एवढं तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आम्हा राजकीय लोकांचं कामच एक आहे की तुमच्या मनात काय चाललंय हे आम्ही ओळखायचं आणि मग त्याच्यावरती आपली वाटचाल ठेवायची. जी वाटचाल प्रतापला ठेवता आली, आम्हाला ठेवता नाही. हा आमची एक अशी स्केपगोट आहे की तो कुठेही फिट होतो आणि तो काहीही करू शकतो आणि त्यांनी काहीही केलेलं तुम्हाला पण आवडतं, आम्हाला कधी कधी आवडत नाही. आणि हे बोलण्याचं धारिष्ट्य फक्त माझंच असू शकतं, दुसऱ्याचं असू शकत नाही. पण मुळामध्ये इतकं अशाश्वत जीवन आम्ही जगतो आहोत. कलियुग संपायला अजून 4 लाख वर्ष आहेत. किती वर्ष आहेत? 4 लाख वर्ष. ना तिथे तुझं माझं हाड राहणार आहे, ना तुझा माझा कुठे कोणी शब्द राहणार आहे. आणि 4 लाख वर्षानंतरच्या येणाऱ्या कल्कीसाठी आम्ही आज कल्कीचं मंदिर बांधतो आहोत. किती ॲडव्हान्स आहोत आम्ही. धारूरकरांनी कसं काय सांगितलं नाही मला माहीत नाही.
suryakanta patil यांनी थेट आपल्याच सरकारला निवडणुकांच्या तोंडावर घरचा आहेर का दिला याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. याचा संदर्भ अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशाशी आहे का असंही आता बोललं जाऊ लागलंय. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मग भाजप असा प्रवास करणाऱ्या suryakanta patil भाजपमध्ये येऊन अनेक वर्ष लोटली, पण त्यांना पक्षाने काही दिलं नाही. पण अशोक चव्हाण यांना पक्षप्रवेशानंतर दुसऱ्याच दिवशी राज्यसभा दिल्याने त्या नाराज असल्याची चर्चा आहे. त्यातच थेट पक्षाविरुद्ध suryakanta patil आताच का बोलल्या अशी चर्चा असताना त्या महाविकास आघाडीच्या संपर्कात आहेत का, अशीही कुजबूज राजकीय वर्तुळात सुरू आहे. नांदेडहून नागोराव भांगे पाटील, Lokmat.com.